इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
शिक्षण हेच भविष्य या उक्तीला सार्थ ठरवत सोलापूर शहरातील नावलौकिक असलेले युवा उद्योजक तथा समाजकार्य सम्राट साहिल रामपुरे यांनी एक अत्यंत स्तुत्य आणि दूरदृष्टीचे पाऊल उचलले आहे. महानगरपालिका शाळा क्रमांक 3 येथील गरजू शाळकरी मुलामुलींना आधुनिक शिक्षणाचे दालन खुले करण्यासाठी त्यांनी शाळेला संगणक संच उपलब्ध करून दिले आहे. मनपा शाळा क्रमांक 3 मध्ये प्राचार्य आणि शिक्षकवृंद नेहमीच विद्यार्थ्यांना उत्तम शिकवण देण्यासाठी अथक प्रयत्नशील असतात. या प्रयत्नांना बळ देत साहिल रामपुरे यांनी केलेल्या या महत्त्वपूर्ण मदतीमुळे विद्यार्थ्यांना आता तंत्रज्ञानाचे धडे घेणे अधिक सोयीचे होणार आहे. युवा उद्योजक साहिल रामपुरे यांची ओळख केवळ व्यावसायिक म्हणून नसून ते एक संवेदनशील समाजसेवक म्हणूनही सोलापुरात प्रसिद्ध आहेत. गरजू आणि सामाजिक कार्यासाठी ते नेहमीच मदतीला धावून येतात. आज त्यांनी शाळकरी मुलांना डिजिटल साक्षर बनवण्यासाठी संगणक देऊन केलेल्या मदतीमुळे त्यांचे कार्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. याबद्दल प्रशालेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक वृंद यांनी साहिल रामपुरे यांचे मनपूर्वक कौतुक केले. मनपा शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अधिक उज्ज्वल होण्यासाठी मदत मिळेल अशी भावना मुख्याध्यापकांनी व्यक्त केली. साहिल रामपुरे यांनी दाखवलेले हे सामाजिक भान केवळ मदतीचा हात नसून भविष्यातील पिढीला सक्षम करण्यासाठी दिलेले एक मोठे योगदान आहे.
अस्सलाम वालेकुम. हम जो है महानगर पालिका स्कूल नंबर 3 मंगल बाजार में वाक़ है, यहाँ पर मौजूद है और यहाँ पर हम बच्चों को पढ़ाने के लिए अलग अलग तरीक़ों का इस्तेमाल करते हैं. तो हमारे हेडमास्टर तबस्सुम आपा की ख्वाहिश थी कि कंप्यूटर क्लास जो है ओपन की जाए ताकि बच्चे जो है नए टेक्नोलॉजी हासिल कर सके और कंप्यूटर की तालीम हासिल कर सके, जिसकी ज़रूरत थी हमको. और हमने जो है साहिर भाई रामपुरे की तरफ के पास जो है लेटर देकर दरख्वास्त की थी कि हमको स्कूल में बच्चों को पढ़ाने के लिए जो है कंप्यूटर दिए जाए और उनके तरफ से हम हमारे तुलबा को पढ़ाने के लिए जो कंप्यूटर मिले, जिसकी वजह से तमाम बच्चों की तरफ से और असातिज़ा की तरफ से और हमारे हेडमिस्ट्रेस तबस्सुम आपा की तरफ से जो है उनका बहुत बहुत शुक्रिया कि उन्होंने जो है हमारे स्कूल के लिए मदद की और उम्मीद है कि आगे चलकर भी जो है साहिर भाई हमारे स्कूल के लिए मदद करेंगे. जज़ाकल्लाह.